तर हे बघा, आपण ना खेकडे उजडायला गेलो होतो. रात्रीचे आता दहा वाजलेत. आपण हे बघा मोठमोठ्या खेकडे आणलेत मित्रांनो. हे बघा किती मोठी साईज आहे या खेकडीची. तर ही आपल्याला हिचे शिंगडे मोडायचे आहेत. का मोडायचे तर ह्या बाकीच्या खेकड्यात ना त्यांना ही चावून टाकले. बघा काळ्या पाठीचे खेकडे मित्रांनो, खूप मोठी अशी खेकडे. ती पकडताना काही व्हिडिओ तो बनवता नाही आला, कारण एकटाच होतो आपण, त्याच्यामुळं ही मोठे मोठे तिचे शिंगडे असल्यामुळं ते शिंगडे आपल्याला तोडून टाकायचे, जेणेकरून ती दुसऱ्या खेकड्यांना रात्री चावणार नाही. अशा आपल्या दोन मोठ्या खेकड्यात ना त्यांचे आपल्याला शिंगडे मोडायचे. बघा साईज बघा तुम्ही किती मोठी, भरपूर सारी मोठी साईज आहे. आणि नर आहे वरतून, हा खूपच मोठा आहे बघा. अशा मोठमोठ्या साईजचे आपल्याला दोन खेकडे भेटलेत मित्रांनो. तर चला मस्तपैकी आजचा व्हिडिओ होणार यांचा, मस्तपैकी आपण उद्या मस्तपैकी याचा रस्सा बनवणार आहे मित्रांनो. तर एकच नंबर मोठ्या साईजची आपल्याला खेकड भेटली मित्रांनो. तर हिचे आपल्याला पहिल्यांदा शिंगडे मोडून घ्यायचे. तर लईच तर एक शिंगडा मोडल्यानंतर दुसरा शिंगडा ती ऑटोमॅटिकली ते बघा असं थोडंसं तिरकं केलं का ऑटोमॅटिक शिंगडा मोडतो आणि दुसरा शिंगडा आपल्याला ऑटोमॅटिकली गाळून फक्त त्याचे शिंगडे मोडायचे, पाकड्याने मोडायचे. बघा ही एक मोठ्या साईजची, ती पकडायला टोपामध्ये जमत नव्हती म्हणून आपण सांडशी घेतली होती. आणि आता तिचे शिंगडे आपण मोडणार आहे. एकदम मोठ्या साईजचं शिंगडं होतं मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, रात्री आपण जे खेकडं आणले होते बघा धरून पकडायचा काही व्हिडिओ काढता आला नाही, कारण एकटंच गेलो होतो आपण. त्याचा आता आपल्याला खेकडा फ्राय बनवायचा मस्त खेकडाचा कालवा. बघा मोठमोठ्या साईजचे होते, मोठमोठ्या आकाराचे फांगडे पण आहेत त्यांना. चला ते मोडून घेऊ, मोडले नव्हते रात्री. तर आपणही ना रात्री ते खेकड्यांचे फक्त शिंगडे मोडले होते, पूर्ण खेकडे मोडले. म्हणजे त्या ह्या पाकड्यात आपल्याला त्या पाकड्या मोडले. बघा ही मोठ्या साईजची खेकडे मित्रांनो, त्याच्यापेक्षा खूप मोठमोठ्या खेकडे असतात, पण आज आपल्याला एवढीच मोठ्या साईजची खेकड भेटली. त्याच्यामुळे मस्तपैकी त्या पाकड्या मोडून घेणार आहे आपण. त्या पाकड्यांचा पण आपण एकदम मिक्सरमध्ये करून रस्सा बनवणार आहे. तर चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा मित्रांनो. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा एक एक आपली खेकड मोडायचं काम चालू आहे. ज्या पाकड्या आपण मोडणार आहे, नंतर मग ती उमलून तिच्या मस्तपैकी भरून खेकडा फ्राय बनवणार आहे. तर चला मित्रांनो एक एक करून अशी एक एक खेकड अशी मोडून घेऊ आपण, जेणेकरून पटकन आपल्या हे बघा ही एक दुसरी साईज आहे, दुसरी खेकड आहे. या साईजचेच आपल्याला दोन तीन खेकडे भेटलेत मित्रांनो. आपण तीन माणसं तीन चार माणसं खायला असल्यामुळे आपल्या भरपूर सारे खेकडे झाले, तीन चार खेकडे भरपूर झाले मित्रांनो. त्याच्यामुळे ना संध्याकाळची खेकडाला गेलो की दोन तीन भेटले तरी आपण लगेच आपलं काम होऊन जातं मित्रांनो. तर आपण पटपट पटपट असं एक एक करून सगळ्या खेकडींच्या पाकड्या मोडून घेतल्यात मित्रांनो.
ते बघा किती एवढ्या खेकड्यांच्या पाकड्या आणि शिंगडे मोठ्यात. ही आपल्या खेकड्या पाच खेकड्या आहेत मित्रांनो. बघा ही एक सगळ्यात मोठी खेकड आहे, त्याच्यापेक्षा छोट्या दोन होते आणि एक छोटीशी. अशा आपल्या पाच खेकडं आपल्याला भेटले होते. तर ते खेकडं उमलायचं काम चाललं आहे आईनं आता. खेकड त्याच्यातला वेस्टेज मटेरियल येतो आपला, तो वेगळा करण्यासाठी खेकड उमलून घ्यावं लागते. ही कवटी आपल्याला काही फेकून द्यायची नाही, कारण कवटीच आपल्याला भरून खेकड करायचे, मग कवटी परत वरून लावायची. बघा हे खेकडीचे जे केसमाट असतं ते काढून टाकावं लागते. पेंद्या पेंदा जो असतो पेंद्याच्या बाजूला ते पिवळं असतं, ते खूप छानच लागतं मित्रांनो, त्याच्यामुळे ते काही फेकायचं नाही. एकदम खेकड साफ करून घ्यायची. ते जाळ्या बिळ्या कुठं असतील तिला तिथं संडास करायची जागा असते, ती पण एकदम स्वच्छ करून, हे बघा ही संडास करायची जागा ती काढून ती वेस्टेज मटेरियलमध्ये टाकायची आहे. अशा पद्धतीने खेकड एकदम स्वच्छ करून घ्यायचे. ते बघा हे पिवळसर जो भाग आहे तो मित्रांनो खाण्यासाठी एकदम चांगला आहे, त्याच्यामुळे तो भाग काही टाकायचा नाही, तो आपल्याला उपयोगी भाग आहे. हे बघा तिचे शिंगडे पण खूप मोठमोठे होते मित्रांनो खेकडीचे. अशी ही पेंदा तयार झाला आपला. त्यानंतर कवटी आहे मित्रांनो, ती कवटी आपल्याला तिच्यात पण थोडंसं काळसर भाग असतो, थोडं ते काढून टाकायचं आपल्याला. आणि कवटी पण आपल्याला लागणार आहेत, कारण त्याच्यामध्ये आपल्याला मसाले भरायचे आहेत आणि आपल्याला आज खेकडा भरून करायचा आहे, त्याच्यामुळं कवटी आपण तशी ठेवणार आहे मित्रांनो.
मग
तर चला एकदम मस्तपैकी अशी खेकड आपली स्वच्छ साफ करून झाली. तर ही कवटी पुन्हा अशा त्याच्या जागेवर लावून ठेवायची. परत आपण त्याचा मसाला भरताना आपण दाखवणारच आहोत मित्रांनो. अशी एक एक करून पटपट अशी खेकड साफ करून घेतली आईने. खेकड उमलण्याचं काम आई एकदम चांगल्या पद्धतीने करते. अश्विनीला अजून अनुभव नाही त्यातला, म्हणून आईलाच सांगितलं आपण खेकड उमलायला. बघा एवढ्या आपल्या शेंगडे शिंगडे पाकड्या, त्यातले मोठे मोठे शिंगडे आपण रस्स्यामध्ये टाकायला ठेवलेत, बाकीच्यांचा आपल्याला मिक्सरमध्ये.
झालं का खाऊ? ते परात घेतलं का?
तोपर्यंत इकडं अश्विनीने मस्तपैकी कांदा लसूण काळा मसाला तयार मिक्सरवरती वाटून तयार करून ठेवला आहे. तर आपल्याला याच मिक्सरमध्ये आपल्याला आता मसाला झाला आहे आपला. तर आपल्याला जे आपण शिंगडे पाकडे मोडले होते मित्रांनो, मागाशी दाखवलं तुम्हाला, बघा शिंगडे आणि पाकडे, तर यांचा आपल्याला त्या मिक्सरमध्ये भुगा करायचा आणि त्याचा रस काढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या जो वरण बनवणार आहे आपण त्याला एकदम विशिष्ट प्रकारची एक चव भेटणार आहे आपल्या कालवणाला. तर भरपूर सारा पाऊस पण चालू आहे आज. तर बघा ह्या मिक्सरमध्ये त्या पाकड्या टाकल्या, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि थोडं गुरगुर मिक्सर फिरून घेतलं, त्या पाकड्यांचा भुगा झाला पाहिजे, जेणेकरून त्या पाकडे आणि शिंगडे यांच्यामध्ये जो रस असतो तो रसाची चव आपल्या कालवणाला येते, जो घट्टपणा तो येतो.
त्याने विशिष्ट प्रकारची चव असते आपल्या वरणाला. तर मस्तपैकी बारीक झाले मित्रांनो, त्याच्यामध्ये पाणी टाकलं त्याच्यामुळे एकदम बारीक. आता हे ना आपल्याला एका गाळणीने गाळून घ्यायचे आहे. बघा गाळून घेतल्यानंतर एक नंबर खाली असा जो रस्सा येतो, ज्यूस येतो, तो ज्यूस आपल्याला आपल्या वरणामध्ये टाकायचा आहे. बघा तर आपला मसाला रेडी होता आपला. ही कणी आहे मित्रांनो, तांदूळ, बाजरी, हे अनेक वाटण, डाळ असेल त्यांची कणी आहे. त्याच्यामध्ये आपण हा काळा मसाला थोडा टाकला आहे, कारण आपल्याला हे आता जे बनवायचं आहे ते खेकडीचा मसाला बनवायचा आहे. खेकडीच्या ज्या कवटीमध्ये भरायचा आपल्याला भरून खेकड करण्यासाठी, त्यासाठी आपल्याला थोडीशी हळद आणि मिरची याच्यात टाकून घेणार आहे, कारण हा खेकडीचा मसाला आहे. हे बघा मिरची टाकली थोडीशी, त्यानंतर थोडीशी तिखट लाल तिखट टाकली, अजून थोडीशी तिखट मिरची टाक, गरम मसाला टाकला मित्रांनो. त्यानंतर चवीनुसार म-, मीठ टाकलं थोडंसं, कारण हे मसाला आपल्याला खेकडीच्या आतमध्ये भरायचा आहे, जेणेकरून आतमध्ये खाण्याला तो एकदम भारी लागतो मित्रांनो. त्याच्यात एकदम मिक्स करून एकजीव करून आपल्याला आता हाच मसाला आहे ना आपल्याला खेकडीच्या कवटीमध्ये भरायचा आहे. तर मस्तपैकी आपला मसाला रेडी होतोय, तयार होतोय आपला हा मसाला आता खेकडीच्या वरणासाठी खेकडीच्या पोटामध्ये भरायचा आपल्याला. बघा ह्या खेकडी आपल्या उमलून ठेवल्या होत्या आपण, त्याच्यामध्ये आता अश्विनी हा मसाला ॲड करू राहिले, म्हणजे भरू राहिले. अशी कवटीमध्ये मसाला भरून घ्यायचा मित्रांनो. मसाला भरून झाल्यानंतर जी आपली पेंदा आहे तो पेंदा त्याच्यावरती लावून त्याला दोऱ्याने पॅक करायचा आहे. अशा भरून खेकडी मित्रांनो चवीला एकच नंबर असतात, खूप भारी लागतात मित्रांनो. तर एकदा अवश्य खा मित्रांनो. या बघा असं दोऱ्याने नंतर पॅक करून घ्यायचा, जेणेकरून आपण शिजत टाकल्यानंतर त्याची कवटी वेगळी होणार नाही. तर आणि अशी गाठ मारून टाकायची मित्रांनो. तर चला एक तर आपली खेकडी मस्तपैकी झालेली आहे बांधून.
म्हणजे
तर अजून आपल्याला पाच खेकडी बांधायच्यात.
इकडं आहे का?
बघा अशी गाठ मारली की आपण जेव्हा ही खेकडी परतून घेणार आहे तेलामध्ये तेव्हा ही दोरं सुटणार नाही.
मान्य खेकडे गेलतो रात्री.
तर मस्तपैकी आपली खेकडं एक एक करून मसाला भरायचं काम चालू होतं. अश्विनीला मी पण मदत केली बांधायला आणि आम्ही दोघांनी मिळून हे खेकडी बांधून घेतल्या. अशा बांधून आता मस्तपैकी चूल पेटवले. इकडं आपल्या मोहाच्या मोठ्या ठेवल्यात वाळत आपण मस्तपैकी चुलीवरती. आता कढई ठेवायची आपल्याला. एक नंबर असा आपला आजचा बेत खेकडा फ्रायचा होणार आहे मित्रांनो. तेव्हा मस्तपैकी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये, कढई तापली थोडीशी, तर अजून थोडंसं जाळ झालेलं नाही मित्रांनो. त्यात कढीपत्ता टाकला आपण, त्यामध्ये आपली हा मिरची टाकली तिखट, थोडीशी हळद, आणि आपला जो लाल तिखट मसाला आहे थोडीशी तरीची मिरची टाकली. परत आपला गरम मसाला असेल तो टाकला मित्रांनो. तेल आता एकदम मस्तपैकी तापलेलं आहे, तर त्याच्यामध्ये गरम मसाला टाकला. आणि हा कमी तापलं होतं तेव्हाच, कारण खोकट जास्त होऊ नये म्हणून मस्तपैकी आपण परतून घेतलं. त्यानंतर आपण मित्रांनो जो काळा मसाला बनवला होता, कांदे वाटे आपला मसाला असेल खडा मसाला, तो जो बनवला होता काळा मसाला, हे बघा तो हा प्लेटमध्ये काढला होता आपण, मिक्सरमध्ये बनवला होता, तो याच्यात टाकून घेतला. मस्तपैकी परतून घेऊ आपण. मसाला मस्तपैकी शिजला तर याच्यामध्ये आपल्याला खेकडा टाकायला सोपं होईल मित्रांनो. बघा मस्तपैकी घट्ट असा मसाला झाला आपला. जोपर्यंत मसाला आपला तेल सोडत नाही तोपर्यंत आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे. तर मस्तपैकी कढई पण तापलेली आहे आणि आपलं वरण एकदम झकास खेकडा फ्राय फ्राय होणार आहे मित्रांनो. ते बघा मसाला एकदम गरम झालेला आहे मित्रांनो. याच्यामध्ये आपण जे खेकडे बांधले, दोऱ्याने बांधून ठेवले होते भरून खेकडे, त्याच्यात मसाला भरला होता आपण, ते खेकडे एक एक करून अशा ठेवायच्यात. आता थोडा वेळ बाकीचे आपले राहिलेले खेकड आणि वरतून जे आपण शिंगडे होते आपले, ते शिंगडे आपल्याला याच्यात टाकायचे आहेत. हे बघा अशा या पाच खेकडे आपल्या मस्तपैकी जाळ झाला मित्रांनो खालून, आणि एकदम कढईला मस्तपैकी उकळी आलेली मसाल्याला. तर हे शिंगडे आले त्याच्यामध्ये फांगडे. आणि आता हे आपल्याला थोडंसं परतवून घ्यायचे, जेणेकरून संपूर्ण खेकडीला मसाला चांगल्या पद्धतीने ला-, लागेल. मस्त मसाला खेकड मिक्स करून घेऊ आपण. आणि थोड्या वेळासाठी मित्रांनो आपल्याला झाकण ठेवावं लागेल, जेणेकरून मसाला आणि खेकड यांचा एकदम वास एक तयार होईल. नंतर आपण त्याच्यात पाणी टाकणार आहे. चला ह्या मसाल्याला जराशी उकळी येण्यासाठी आणि खेकड जराशी शिजण्यासाठी मस्तपैकी झाकण ठेवून घेतलं आपण. आणि पाच दहा मिनटं झाकण ठेवल्यानंतर झाकण आपण काढलेलं आहे. मस्तपैकी जाळ झाला आहे. बघा किती भारी असा वास सुटलाय सुटलाय मित्रांनो खेकडीचा, एकच नंबर तोंडाला पाणी येईल असं. आणि आपल्या खेकडी मस्तपैकी परतवून झाल्यात मित्रांनो. तर चला आपल्याला भरून खेकडा, खेकडामध्ये भरपूर सारा मसाला आहे आपला, तो खाण्यासाठी आपल्याला रस्सा लागेल. तर आपण ह्या फांगड्यांचं जे पाणी केलं होतं, पाकड्या शिंगडे यांचं, ते पाणी याच्यामध्ये टाकू, जेणेकरून आपल्या वरणाला एक घट्टपणा तर येणारच आहे, पण ती एक वेगळ्या प्रकार प्रकारची चव पण आपल्या या वरणाला भेटणार आहे. त्याच्यामुळे हे पाणी आपण याच्यामध्ये ॲड केले. तसेच आपली एक महत्त्वाची वस्तू राहिली होती ती म्हणजे मीठ. चवीनुसार आपण जाड मीठ टाकून घेतले आणि मस्तपैकी आपलं जाळ चुलीचं जाळ केलं आपण. आता मस्तपैकी उकळी आलेली मित्रांनो, आपलं कालवण शिजून रेडी आहे मित्रांनो. हे बघा मस्तपैकी उकळी आलेले आणि लगेचच आपण आता जेवायला बसणार आहे. चला मित्रांनो या आता खेकडा फ्राय भरून खेकडा एक नंबर असं कालवण झालं मित्रांनो. तुम्ही पाहू शकता चव आणि रस्सा याचा वास. तर चला मित्रांनो आपण लगेचच उशीर न लावता जेवायला घेऊ. खेकडा कशा पद्धतीने झाली, कसा आज रस्सा आहे, नक्कीच या रस्स्याची आपण चव घेणार आहे. हे बघा मस्तपैकी आपला खेकडा ताटामध्ये आलेला आहे मित्रांनो. खेकडा एकच नंबर खेकडा दिसतोय मित्रांनो. तर चला जो आपण दोरा बांधला होता तो दोरा असं सोडून घ्यायचा खायला आणि मस्तपैकी खेकड्यावर आता आपण ताव मारणार आहे. एका दोरा मस्तपैकी सोडून घेता, दोऱ्याला जो मसाला होता तो पण आपण निपटून घेतला फार आणि मस्तपैकी एकच नंबर अशी आपला तोंडाला पाणी सुटलं. हे बघा मसाला आपण जो भरला होता हा मसाला खेकडीमध्ये टाकला होता आपण. हा पहिल्यांदा आपण त्याची टेस्ट घेणार आहे. त्याची चव मित्रांनो एकच नंबर असते मित्रांनो. तर चला या मित्रांनो जेवण करायला. तर भारी अशी खेकडी शिजल्यात, मसाला एकदम भारी परतून झाला मित्रांनो. तर मस्तपैकी आता आपण शिंगड्यावर पण ताव मारणार आहे. बघा मोठमोठे फांगडे ते पण आपण खाणार आहे मित्रांनो. तर अशा गावाकडे एकदम मजा असते मित्रांनो खेकडे खायचे. पहिला पाऊस पडला की भरपूर सारे खेकडा निघतात, ते खेकडा उजाडून आणायला लागतात या काळ्या पाठीच्या. तर या मित्रांनो खेकडा खायला. तर असं होतं मित्रांनो आपला खेकडीचा व्हिडिओ. कालवण एकदम मस्त झालं आहे आणि चॅनलवर तुम्ही मित्रांनो नवीन असाल, आपला व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. वरण छान झालं आहे. तसेच मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो भेटूया पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. धन्यवाद.